बोलू.
आपली स्वराज यात्रा येणार होती आज स्वराज यात्रा येणार होती, मात्र काल पोस्टर फाडण्यात आलेले इथे, त्याच्यावर काय प्रतिक्रिया देणार?
सर्व त्यांचे सर्व सहकारी, महिला अध्यक्षा मंजूताई, त्याचबरोबर डॉक्टर MD
पोस्टर फाडण्यात आलेले काय स्वराज?
poster फाडण्यात आले याचा अर्थ आमच्या पक्षाला घाबरणारे लोक इथं आहेत.
Bhosale, Priyanka Bhosale यांनी आताच आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला, ते सर्व त्यांच्याबरोबर सर्व सहकारी आणि आपल्या सर्वांचे
आमच्या पक्षाचं अस्तित्व इथं आहे, पक्ष इथे येतोय, पक्ष मोठा होतोय, याच्यावर चिडून जाऊन काही लोकांनी हे कृत्य केलेले आहे, त्याचा मी निषेध करतो.
यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं.
येणाऱ्या
तिथनं उभा राहतील.
पाहिला की सर्वेमध्ये महायुतीला 115 ते 28, मात्र आघाडीला 141 ते 54 मिळत आहे, याच्यावर काय सांगणार?
हे Maharashtra तलं वातावरण आहे, ते हळूहळू वाढेल आणि आम्ही 170 175 पर्यंत जाऊ सांगतो.
चंद्रचूड हे नियुक्त होणार आहे, त्याच्यावर चंद्रचूड हे मुक्त होणार आहेत, त्याच्यामुळे निवृत्त होणार आहे, तर त्याच्यावर पाहिजे होतं.
हां, निवृत्त होणार. हां, काय
त्याच्यावर शिवसेनाने जाहीर नाही केलेली अद्यापही, शिवसेनाने जाहीर नाही केलेली आहे अद्यापही, त्याच्यावर हे तारीख कधी दिलेली आहे त्यांनी.
मला वाटतं चंद्रचूड साहेब आहेत, त्यांच्या काळातच आमचे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्ष फुटल्यानंतरचे जे दावे आहेत ते त्यांच्याकडे प्रलंबित आहेत आणि आम्हाला विश्वास अजूनही आहे की त्याच्यावर निर्णय घेऊनच ते निवृत्त होतील.
अजित पवारांनी म्हटलं आहे की मी बारामतीमधून लढणार नाही, कुठेतरी ते भीत आहेत आता शरद पवार साहेबांना असं काही
नाही, घाबरत नाही ते, ते सगळ्यांनी आग्रह केल्यावर तिथनं उभा राहतील.
पाहिला की
बावनकुळेंच्या म्हणजे नागपूरमध्ये जो अपघात झाला त्याच्यामध्ये बावनकुळेंच्या मुलांच्या नावावरती गाडी आहे, पण सत्ताधारी चकार शब्द बोलायला तयार नाही त्याच्यावर.
जयंतरावजी आपलं भाषण मार्गदर्शन करून या ठिकाणी गेले. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित
आता त्याचा पोलिसांनी खुलासा करावा, काय परिस्थिती आहे, वस्तुस्थिती आहे, CCTV footage सगळे द्यावं, त्यानंतर पुढे काय परिस्थिती आहे बघून त्यावर बोलता येईल.
माननीय जयंतरावजी पाटील साहेब, माझे काका रमेशजी कोल्हे, मधुकरजी भोपळे साहेब, तुषारजी बोके, त्याचबरोबर महेंद्रसिंह कुंदूरसिंहजी परिहार,
आत्ता बोलणं योग्य नाही.
त्याच्यात गाडीची नंबर प्लेट चेंज बदलण्यात आलेली आहे असंही म्हटलं जात आहे, नंबर प्लेट बदलण्यात आलेली आहे त्याच्यात.
श्रीरंगजी पडोळे, रमेशजी बंग, जावेदजी हबीब, सूर्यप्रकाशजी आर्य, दिलीपजी मस्के,
आता पोलीस काय काय करणार आहेत हे आणि करतायत हे हळूहळू बाहेर येईल, त्यानंतर आपण त्याच्यावर बोलू.
आपल्याला पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष सौरभ.
आपली स्वराज यात्रा गडचिरोलीमध्ये अजित पवार दादांनी म्हटलं की मी शरद पवार साहेबांना सोडलेलं आहे, त्याच्यावर काय प्रतिक्रिया देणार? ती चुकी केली मी सोडून.
त्यांना आता वाटतंय तसं, ते कन्सल्टंट आहेत त्यांचे, ते कन्सल्टंट त्यांना काय बोलायचं हे सांगतात. ते स्वतःच्या बुद्धीने आणि स्वतःच्या इच्छेने बोलत नाहीत, ते कन्सल्टंट जे सांगतील त्याप्रमाणे बोलणं चालू आहे.
शरद पवार साहेबांचा गोंदिया आणि भंडारा विधानसभेमध्ये दौरा राहणार का या मुरली कधी?
येतील ना, नक्की येतील, नक्की येतील.
ईडी नावाची संस्था कुणाला माहित होती का? आता गावातल्या शेमड्या पोराला पण विचारा, ते ईडीला मी म्हणतोय. आज जे सगळी लोक पळून गेले ते सगळे लोक ईडी मुळे पळून गेले. पण आपलं जे होतं ते चांगल्यासाठी होतं. हर एक तूफान जीवन में अस्तित्व जेलमध्ये त्या ठिकाणी गेले.
सुडाचं राजकारण झालं, देशमुख साहेबांना जेलमध्ये ठेवलं, पण त्या अनिल देशमुख साहेबांपेक्षा वरचा दर्जा पवार साहेब सील झाले. तर अमोल दादा, त्या प्रफुल्ल भाईला झोपताना वाटायचं की माझ्या छातीवर ईडीवाले झोपलेत की काय, आणि ते ईडीवाले छातीवर झोपलेत आणि मला झोप लागत नाही, आणि म्हणून विकासासाठी नाही गेले तर हे जेलमध्ये जायचं नाही म्हणून गेले.
दादा, राष्ट्रवादीमध्ये बंड झाल्यानंतर प्रथमच प्रफुल्ल पटेलांच्या बालेकिल्ल्यामध्ये शिवस्वराज्य यात्रा आहे, काय पहिली प्रतिक्रिया असेल?
दिवसांनी विधानसभेच्या या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं.
ते खरं तर शिवस्वराज्य यात्रा ही मुळातच स्वाभिमानासाठी आहे आणि इतक्या मोठ्या नेत्यांविषयी आम्ही फक्त एवढंच म्हणू शकतो की आपसे तो ये उम्मीद नथी.
बाबा बाबा, 5 मिनिटं बाबा.
नाही, पण ते तुमच्या नेत्यांना सतत टीका, म्हणजे रोहित पवारांच्या संदर्भात बच्चा आहे असं ते नेहमी टीका करत असतात, काही या माध्यमातून उत्तर द्याल का त्यांना?
लोकसभेला जो निकाल आपल्यासमोर आला आणि या Maharashtra च्या जनतेने
मला असं वाटतं की फार मोठे नेते, राष्ट्रीय पातळीवरचे नेते आहेत असं ते म्हणतात, पण आदरणीय पवार साहेबांनी हाताच्या बोटाला धरून ज्या पद्धतीनं हे केलं, माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला हेच पाहण्यासारखं आहे की 2009 साली लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर सुद्धा स्वतःच्या मुलीला म्हणजे खासदार सुप्रियाताई सुळे यांना केंद्रीय मंत्रिपद नव्हतं, पण ते भंडारा गोंदियातल्या नेतृत्वाला राज्यसभेवर घेऊन केंद्रीय मंत्रिपद दिलं होतं.
आदरणीय पवार साहेबांवर जो विश्वास व्यक्त केला आणि जे आपल्याला जागा दिल्या खासदारकीच्या, अशाच प्रकारचा निकाल येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी येण्यासाठी ही शिवस्वराज्य यात्रा आपल्या या तालुक्यामध्ये आलेली आहे. भाजपाची ताकद कमकुवत झालेली आहे, भाजप बॅकफुटवर गेलेला आहे
आणि त्यानंतर जेव्हा पक्षामध्ये ही गोष्ट दिसली तेव्हा हीच भावना माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याच्या मनात आली की बाकी सब ठीक है, आपसे तो ये उम्मीद न थी.
आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपाचा पराभव होणार आहे.
अमित शहा काय म्हणाले की इक्बाल घेतली हे प्रफुल्लभाई पटेलांनी घेतली हे आम्ही म्हणलो नाही. देशाचे गृहमंत्र्यांनी इंडिया विकिपीडियावर जाऊन तुम्ही नाव टाकून सर्च करा तर इक्बाल मिर्ची नाव टाकलं तर त्याच्यावर येतं right hand man most wanted criminal Dawood Ibrahim. मग भारतीय जनता पार्टीवाल्याला मला प्रश्न विचारायचा आहे की ज्या
हे त्रिकालबाधित सत्य या Maharashtra आतल्या जनतेने मनोमन असं ठरवलेलं आहे.
इंग्रजी वृत्तपत्राच्या मुलाखतीमध्ये अजितदादांनी अमित शहाकडे अशी मागणी केली आहे की बिहार पॅटर्न राबवा आणि मला मुख्यमंत्री करा, अशी एक मागणी केली आहे. काय सांगल्या संदर्भात?
भाजपाने ही सत्ता राखण्यासाठी
मला वाटतं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. मुळात येऊ नको तर कुठल्या गाडीत बसू अशी परिस्थिती अजितदादांच्या पक्षाची झाली आहे का महायुतीत, हा प्रश्न त्यांच्याच कार्यकर्त्यांच्या मनात आहे.
सगळे राजकीय प्रयोग त्यांचे आता करून झालेले आहेत. फक्त त्यांचा एक राजकीय प्रयोग जे तुमच्या पुढं
कारण जे 40 आमदार हे अशा पद्धतीनं अजितदादांच्या सोबत गेले, हे 40 आमदार गेल्यानंतर महायुतीच्या सर्वेमध्ये जेमतेम 12 जागा अजितदादांना दाखवतात, त्यामुळे उरलेल्या 28 जणांचं काय याचा विचार मला वाटतं ते आमदार जास्त करत असतील.
लाडकी बहीण योजना या माध्यमातून ते तुमच्या पुढे यायला लागलेले आहे. या ठिकाणी अनेक माता भगिनी उपस्थित आहेत. मी जरा या लाडक्या बहिणीबद्दल तुम्हाला सविस्तर अशी माहिती सांगतो.
त्यामुळे दादांनी काय मागणी केली याच्याविषयी मला काही म्हणायचं नाही, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे.
तुम्हाला फक्त 1500 रुपये देतात, 1500 रुपये. त्या 1500 रुपयामध्ये तुम्ही काय काय गोष्टी करणार आहात?
रोहित दादांनी एक सर्वे शोधून काढलाय, त्याच्यामध्ये अजितदादांना फक्त
7 ते 12
1500 रुपयामध्ये तुम्ही सक्षम होणार
7 ते 11 जागा फक्त येणार आहेत.
मी तेच म्हणतो, बाकीच्या 28-29 जणांचं काय हा प्रश्न खरं तर अजितदादांच्या गटाला
आहात का? आणि नंतर तुम्हाला त्यांना सक्षम करायचं होतं.
मग तिकडचे काही संपर्कात आहेत तरी आपल्याकडे येण्यासाठी,
सुचवतोय. हा,
लाडकी बहीण म्हणून या योजनेचं
तिकडचे जे गेलेले आहेत ते
मला वाटतं
नाव दिलेलं आहे.
पुन्हा काही आहे का संपर्कात?
संकटाच्या काळात जे आदरणीय पवार साहेबांच्या विषयी ठामपणे उभं राहिले, वारा बघितलं की उड्या मारणाऱ्यांना किती स्थान द्यायचं हे त्या त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन मगच निर्णय घेतले जातील.
देशमुख साहेब, या Maharashtra मध्ये 1 कोटी लोकसंख्या असणाऱ्या महिला भगिनी विधवा आहेत, जगूबाई आणि
दादा, शेवटच्या
त्याला सुद्धा ठाऊक आहे.
दादा, नागपूरचा अपघात झालेला आहे. शिंदे आपला बावनकुळेचे मुलगा होते.
संजय गांधी
त्याच्यामध्ये बावनकुळेच्या मुलाच्या नावावरती गाडी आहे, पण आता जे सत्ताधारी आहेत ते उडवाउडीची उत्तरं देतात.
आणि 1 कोटी लोकसंख्या महिला या विधवा महिला आहेत.
तिथं 12 कोटीच्या मुलाला.
तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. हेच आपण पोर्शे प्रकरणात सुद्धा बघितलं, ब्लड सॅम्पल बदललं गेलं.
म्हणजे ज्या लोकांसाठी हे करायचं होतं, ज्याला गरज आहे त्यांना त्यांनी वाऱ्यावर सोडून दिलेलं आहे.
हेच आपण वरळीच्या अपघाताच्या संदर्भामध्ये बघितलं तर तेच पुन्हा नागपूरच्या संदर्भात जेव्हा बघितलं तर कुठल्याही पक्षाचा पदाधिकारी असो, कोणी अगदी राष्ट्रीय पक्षाचा अध्यक्ष जरी असला तरीसुद्धा जर अशा पद्धतीने जर गुन्हा घडला असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे.
दुसरी गोष्ट अशी त्याच्यामध्ये त्यांनी केलेली आहे की त्यांना खरंच तुमचं भलं करायचं होतं, तुम्हाला सक्षम करायचं होतं, तुम्हाला तुमच्या पायावर उभं करायचं होतं आणि तुम्हाला जातीपातील आर्थिक समस्या आहेत
हे सर्वसामान्य नागरिकांची अपेक्षा, नाही तर मग हे सरकार सर्वसामान्य नागरिकांचं नाही का, हा प्रश्न नागरिक विचारल्याशिवाय राहणार नाही.
जर त्यांना सोडवायच्या असतील.
घेतली जातील.
दादा, शेवटचा प्रश्न, GONDIA जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी किती जागा लढणार आहे?
आणि एकल आहे म्हणजे एकटे 1 कोटी विधवा महिला आहे.
मला वाटतं जयंत पाटील साहेब याच्याविषयी लवकरच खुलासा करतील, कारण अजून महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाची जी चर्चा आहे ही येत्या काही दिवसात सुरू होईल आणि त्यानंतर आपल्याला हे चित्र समोर येईल.
त्या महिला विधवा भगिनीसाठी जर एखादं महामंडळ काढलं असतं तर कितीतरी माता भगिनींना 250 400 पुंजी आणि दर महिन्याला मिळणारा इन्कम मिळाला असता.
पण नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या कार्यकर्त्यांच्या मनात आदरणीय पवार साहेबांविषयी असणारा जो आदर आहे आणि GONDIA जिल्ह्याची परिस्थिती तीच झाली की विमानतळ पर आलं पण विमान काय उडालं नाही, भेल आला पण भेलचा खेळ काय हा कळला नाही आणि त्यामुळे आदरणीय पवार साहेबांशिवाय पर्याय नाही हे GONDIA जिल्ह्याला सुद्धा ठाऊक आहे.
मी सहज समाज कल्याणच्या खात्यामध्ये जाऊन आलो आणि विधवा महिलांची संजय गांधी निराधार योजना ही हे सरकार चालवतंय. बबनबाई 6-6 महिने 7-7 महिने त्यांनी पैसे मिळत नाही.
दादा, नागपूर.